मी म्हणत नाही आता बुवांना अभिमान झालाय नाही झालाय हे मी ठरवणार नाही, तुम्ही मायबापांनी सांगायचं आहे. बुवा स्वतः सांगतील, बुवांच्या वागण्यातून दिसल, बरोबर की नाही? मी म्हणत नाही. या नंदाच्या कानीला, या नंदाच्या कान्हाला अभिमान नडणार आहे. मी सांगतोय खरं, जे नाही घडलं ते आज घडणार आहे. गुपित यांचं आज मी उघड पाडणार आहे. आणि पाहून हा गवळणींना, पाहून हा गवळणींना हा कान्हा कृष्णा मुकुंदा आज रडणार आहे. सुंदर गवळण. बसलेल्या माझ्या माय मावल्यांचा आदर राखूनच, बुवांचा आदर राखूनच, आयोजकांचा संयोजकांचा मान सन्मान ठेवूनच आजची माझी गवळण तुमच्या चरणावरती. काय म्हणते बुवा, तुम्ही लक्ष असू द्या. हा हा शेजारीन बाई, यांना लगेच शेजारनी बाईचा करंट लागला, करंट लागला तुम्हाला करंट. अरे याला शेजारीन बाई म्हटल्यावर मी आतापर्यंत जी जेव्हा जेव्हा चाल गायली ना तेव्हा सगळी आपली नुसती आपली चालतात. शेजारनी बाईला बघून काय म्हणतात काय माहिती. चला असू द्या. शेजारीन बाई हा तुमचा टीव्ही, अहो शेजारीन बाई हा तुमचा टीव्ही, या माझ्या पोरांना पाहू द्या, या माझ्या पोरांना पाहू द्या, माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या तो बाहेर राहू द्या. फेमस चालाय फेमस, हसू नका हसू नका. आहे मी शेवटपर्यंत तुम्हाला हसवणार, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. गवळणीच्या शब्दा शब्दावरती बुवा तुम्ही सुद्धा लक्ष ठेवायचं आहे आणि त्याचप्रमाणे मला साजेशी कट तुम्ही द्यायचे. म्हणून मला म्हणायचंय, मी गवळण राधी, गवळण राधी, मी बाई साधी. बघा लक्ष असू द्या, गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला. आता बुवाना मेला म्हणत मी नाही, मेळा म्हणतात, बरोबर ना? आता जे बाजार भरले त्याला आपण मेळा म्हणतो, बरोबर की नाही? गवळण राधी मी बाई साधी, या जाते घेऊन मेल्याला, हो जाते घेऊन मेल्याला. बुवाना बघत लाव, बघत लाव, दाढी बिडी वाढून जसं काही वेस्ट इंडिज वरनं आलेला आहे माणूस. हसू नका. गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला, जाते घेऊन मेल्याला.
या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला आता बुवा रंगाने काला आहेत म्हणून मी म्हणत नाही, तो कान्हा कृष्णा मुकुंदा रंगाने काळा सावळा होता, बरोबर की नाही? या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला मी राहते दचकून, मी राहते दचकून या काठी घोंगडी वाल्याला. या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. या नंदाच्या काळ्याला राहते दचकून या घोंगडी वाल्याला. या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. हे गवळण राधी मी बाई साधी, गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेल्याला, या जाते घेऊन मेल्याला. या नंदाच्या काळ्याला राहते दचकून एखादी घोंगडी वाल्याला. या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. या राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. ए! विषय माझा पटला, विषय माझा पटला, पटला विषय. ती राधा म्हणते, ए कान्हा तू खट्याळ आहेस रे, तू खोडकर आहेस, तुला आम्ही घाबरतो सगळ्या गवळणी, तरी सुद्धा मी तुम्हाला तुला मेळ्याला घेऊन चालले, तुझ्यावरती माझं अथांग प्रेम आहे. म्हणून काय म्हणायचं आहे बुवा, माझ्या प्रत्येक शब्दा शब्दावरती तुमचं लक्ष असायला पाहिजे. आता बुवाना जे लागायचंय ते बुवा लावून घेणार. संदर्भ म्हणतोय मी, संदर्भ. बुवाना मला वाईट काय बोलायचं नाहीये. बुवा माझ्या प्रत्येक शब्दाला तुम्ही उत्तर कटिंग द्यायचे, त्याचप्रमाणे साजेशी कटिंग द्यायची आहे. काय म्हणायचंय, माझ्या पहिल्या गवळीच्या अंतरामध्ये लक्ष असू द्या. काय म्हणायचं, लक्ष असू द्या. बाजारी जाताना करतो हा भांड, कशाला देऊ याच्या तोंडाला तोंड, कशाला देऊ
कशाला देऊ याच्या तोंडाला तोंड, कशाला देऊ याच्या तोंडाला तोंड,
मी बाजारी घेऊन चाललोय आणि हा भांडण करतोय. बाजारी जाताना करतो हा भांड, कशाला देऊ याच्या तोंडाला तोंड,
कशाला देऊ याच्या तोंडाला तोंड, कशाला देऊ याच्या तोंडाला तोंड.
गावात केला न भरपूर कांड, गावात केला न भरपूर कांड, खाऊन माजलाय हा आड दांड.
खाऊन माजलाय हार दांड, खाऊन माजलाय हाड दांड,
गवळणी म्हणतायत की या गोकुळामध्ये चोरून चोरून सगळं खाल्लंय त्याने, आमचं दही दूध ताक लोणी सगळं याने चोरलेलं आहे. म्हणून गवळणी त्याला म्हणतायत की अरे गावात यानं केलंय कांड, खाऊन माजलाय हा आडदांड,
खाऊन माजलाय हाड दांड, खाऊन माजलाय हाड दांड.
फिरलंय डोक हसतात लोक, फिरलंय डोक हसतात लोक, या मुरलीवाल्याला, या मुरलीवाल्याला, या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला काठी घोंगडी काठी घोंगडी राहते दचकून वाल्याला, नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. ए! ए! वा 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 वा. काय म्हणते बघा, बुवाना एक शब्द वाईट बोलणार नाही मी, वावगा बोलणार नाही. बुवानी काही मनाला लावून घ्यायचं नाही. माझा वार वार्मिक असतो, वार्मिक, डायरेक्ट काळजावरती वार करतो मी. आता बुवाना काय लागलंय बुवाना बुवांचं माहिती असेल. म्हणून दुसऱ्या अंतरात काय म्हणतोय लक्ष असू द्या. गोकुळी करतो हा चोरी मारी, भुलवाया बघतो हा दुसऱ्यांच्या पोरी.
फुलवाया बघतोय दुसऱ्यांच्या पोरी, फुलवाया बघतोय दुसऱ्यांच्या पोरी,
गोकुळी करतोय हा चोरी मारी, भुलवाया बघतो हा दुसऱ्यांच्या पोरी.
फुलवाया बघतो हा दुसऱ्यांच्या पोरी, फुलवाया बघतो हा दुसऱ्यांच्या पोरी.
हिंडतोय बघा हा दारोदारी, हिंडतोय बघा हा दारोदारी, म्हणायचं नाही कुणी याला भिकारी.
म्हणायचं नाही कोणी याला भिकारी, म्हणायचं नाही कोणी याला भिकारी,
भुवाना भुवाना मी भिकारी म्हणत नाही. त्या गवळणी म्हणतायत की हा सगळ्यांच्या गावामध्ये गावोगाव फिरतोय, दारोदार फिरतोय, दही तूप लोणी ताक सगळं चोरून खातोय, पण कुणी याला भिकारी म्हणून म्हणू नका. भुवाना माहितीये काय म्हणायचंय मला. हे हिंडतोय बघा हा दारोदारी, म्हणायचं नाही कुणी याला भिकारी.
म्हणायचं नाही कोणी याला भिकारी, म्हणायचं नाही कोणी याला भिकारी.
दिसतोय साधा हा गोकुळचा दादा दादा दादा, दिसतोय साधा हा गोकुळचा दादा. काय म्हणू या कोल्याला, काय म्हणू या कोल्याला, या नंदाच्या काळ्याला, या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. या नंदाच्या काळ्याला राहते दचकून
काठी घोंगडी वाल्याला.
या नंदाच्या काळ्याला राहते दचकून
काठी घोंगडी वाल्याला.
हो गवळण राधी मी बाई साधी, गवळण राधी मी बाई साधी, जाते घेऊन मेळ्याला, जाते घेऊन मेळ्याला. या नंदाच्या काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला. या नंदाच्या काळ्याला मी राहते दचकून
काठी घोंगडी वाल्याला.
वा, वा, वा.
काळ्याला राहते दचकून काठी घोंगडी वाल्याला.